आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये नारायणगाव व वारुळवाडी गावातील भूमिपुत्राला आमदार म्हणून विधानसभेवर निवडून आणण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी एकमुखाने दोन्ही गावच्या ग्रामबैठकीत निर्णय घेतलाय. विद्यमान उपसरपंच योगेश उर्फ बाबू पाटे यांनी विधानसभा निवडणुकीसाठी उभे राहावे अशी भूमिका घेत सर्वपक्षीय ग्रामस्थ व पदाधिकाऱ्यांनी पाटे यांना जाहीर पाठिंबा व्यक्त केलाय. याप्रसंगी शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शरद पवार गट तसेच इतर सर्वपक्षीय कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने ग्रामदैवत श्री मुक्ताई मंदिरात आज उपस्थित होते. याप्रसंगी कृषीरत्न अनिल तात्या मेहर, माजी पंचायत समिती सदस्य दिलीप कोल्हे, लोकनियुक्त महिला सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ, ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पाटे, वारुवाडीचे सरपंच राजेंद्र मेहर, ज्येष्ठ शिवसैनिक रशीद इनामदार, प्रवीण गुलाबराव डेरे, आशिष माळवतकर, ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे, माजी सरपंच आत्माराम संते, संतोष वाजगे, एकनाथ शेटे, MD Bhujbal, DK Bhujbal, उद्योजक तातासाहेब बोरकर, जंगल कोल्हे, विकास तोडकरी, रमेश मेहत्रे, निसार कुरेशी, ललित वारुळे, BS Kolhe, Haji Qureshi, Rajendra Kolhe, Sachin Shelot, Ajit Wajge, Hemant Kolhe, Arif Atar, Nandu Adsare, Ishwar Pate, Vikas Balsaraf, Bhau Pate, Amar Wajge, Mahendra Khebde, Bhausaheb Jori, Dadabhau Khaire तसेच विविध पतसंस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ग्रामबैठकीत शरद दरेकर, राहुल खेबडे, दीपक डेरे, निलेश गोरडे, प्रसिद्ध इनामदार, DK Bhujbal, Dilip Kolhe, Ramesh Metre आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सर्वानुमते बाबू पाटे यांनी निवडणूक लढवणार असल्याचे सांगितले असून आपणही ही विधानसभा निवडणूक लढणार असली अशी घोषणा बाबू पाटे यांनी केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तंटामुक्तीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटी यांनी केले, तर आभार संतोष वाजगे यांनी मानले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
या गाव बैठकीसाठी आपल्या सगळ्यांना बोलवलं गेलं आणि आपण सगळेजण उपस्थित झाला त्याबद्दल आभार देखील व्यक्त करतो. तर आज अनेक वक्त्यांनी किंवा मला माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या सगळ्या जवळच्या संबंधितांनी आज तालुक्यामध्ये होऊ घातलेल्या आमदारकीच्या इलेक्शनसाठी आपण पक्षाकडे मागणी करावी यासाठीचा आग्रह आपण सगळ्यांनी मांडला. तर त्या दिवशी आमच्या मीटिंगमध्ये हा विषय झाला होता, पण मी म्हटलं आपले कार्यकर्ते आहेत, प्रतिष्ठानची सगळी तरुण पोरं आहेत, आपण पहिला विषय आपल्या गावापुढे ठेवला पाहिजे आणि मग आपण पुढचा निर्णय घेतला पाहिजे. कारण कोणत्याही याच्यात आपलं गाव जर बरोबर असेल, आपलं कुटुंब जर बरोबर असेल तरच ते यश मिळू शकतं. आणि म्हणून खरं तर मी सगळ्यांना, मला वाटलं होतं तात्या ही सगळी म्हणजे मला थोडंसं टाळायचंच होतं, कारण 3-4 महिनेच इलेक्शनला राहिले आणि 3-4 महिन्यामध्ये तालुका आपला जवळजवळ 150-175 गावांचा आहे, 334 बूथ आहे आणि तिथपर्यंत पोचायचं आहे.
खरं तर काम करत असताना गेल्याही 15-20 वर्षामध्ये आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून घडवल्याशिवाय आपण सगळ्यांचं काम करत असताना हे निश्चित स्वरूपात आपल्या समोर सांगतो. कारण काम करत असताना आज आपण म्हणतोय जुन्नर तालुका आज ऐतिहासिक वारसा आपल्याला आहेच, पण त्या ऐतिहासिक वारसामध्ये शिवनेरी तालुका, शिवनेरी असेल, सावंत असेल, शुभधन असेल, हडसर असेल, असे विविध अंगी आपले गड किल्ले आहेत. आज पर्यटनाच्या भूमिकेतून पाहायचं असेल तर नाणेघाट आहे, माळशेज घाट आहे, दाऱ्या घाट आहे, 5 धरणं आहेत. त्याचबरोबर आज आपण पाहिले तात्या की आपलं नारायणगावचं स्टँड झाडांमध्ये त्याला किती शोभा आहे. तशाच पद्धतीचं विजन घेऊन फक्त नारायणगावचाच रस्ता नाही तर शिवनेरीपर्यंत जाणारा रस्ता, शिवनेरीपासून ओतूरपर्यंत जाणारा रस्ता, नाणेघाटापर्यंत जाणारा रस्ता, का माळशेजपर्यंत जाणारा रस्ता, तो आणि नाशिक जो माळशेजचा रस्ता आहे तो पूर्ण आपल्या आण्यापर्यंत असेल आणि तिथून पुन्हा नारायणगावपर्यंत असेल. हे दुतर्फा झाडं आपण लावल्याशिवाय आणि ती जगवल्याशिवाय आपल्याला, कारण नुसतं पर्यटन म्हणून चालणार नाही. पर्यटन तालुका जाहीर झाला म्हणून आपल्याला थांबून चालणार नाही. तर त्यासाठी ही नारायणगाव जसं आपण केलंय याचीच प्रतिकृती आपण अशीच एक बैठक घेऊन सांगितलं होतं की आपल्याला याच्यातून जे समोरचं आहे का त्यातून आपल्याला आउटपुट आपल्याला काय काय मिळू शकतात ते आपण आपल्या लोकांसमोर मांडले आणि मला वाटतं लोकांनी ते सहजरित्या स्वीकारलं, फारशी खळखळ न करता स्वीकारलं. आणि खरं तर हे आपल्या गावचं वेगळेपण आहे, आपल्या गावचं यश आहे की एखादा चांगला विचार नारायणगाव वारुवाडी परिसरात आपण जर मांडला तर तो निश्चित स्वरूपात रुजल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून खरं तर आज आपल्याकडे वारुवाडीला सुद्धा आपण गॅस शवदाहिनी करतोय, ओतूरला झाली, आपल्या मागं जुन्नरला झाली, जुन्नरला आधीच होती, ओतूरला झाली, मग त्याच्यानंतर राजुरी असेल, आळेफाटा असेल, अशा अनेक ठिकाणी याची काम आहे. म्हणजे हे आपल्या कामाचं यशच आहे. मला निश्चित स्वरूपात आठवतंय ना, त्या राजेंद्र सिंह राणा जलपुरुष आहे, भारतात ज्याला मॅगसेसे पुरस्कार मिळालाय, संपूर्ण जगात ज्यांचं ख्याती आहे, ते आपल्या नारायणगावच्या नदीवर येऊन काम करतात. त्यामध्ये आदरणीय तात्यांचा वाटा मोठा आहे. त्या तात्यांच्या माध्यमातून जे मार्गदर्शन आपल्याला त्या नदी सुधारसाठी आहे ते सातत्याने आपण त्याच्यावर काम करतो. म्हणजे आपण ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना मला आवर्जून सांगू इच्छितो की आपली जी टीम आहे ती टीम मागची जी काम करते, जे थिंक टँक म्हणतो तात्या आपण, तो थिंक टँक आपल्याकडे एक चांगला आहे की फक्त राजकारणापुरता राजवर्ग असल्या, या आपल्या माता भगिनी असल्या तर मला वाटत नाही की जुन्नर तालुक्याचं रूप आपण पालटल्याशिवाय राहू असं मला निश्चित स्वरूपात.
संस्कृती आहे. आपण सगळ्यांनी, मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, 2 तासापेक्षा जास्त वेळ आपण इथं सगळेजण बसलोय. आपल्या सगळ्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला, मी मनापासून त्याबद्दल आभार व्यक्त करतो. आपण पक्षाच्या माध्यमातून आपल्या, मी शिवसेना बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं काम करतो. निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्यांच्या बरोबरीने आपण पक्षाकडं ती उमेदवारी मागण्यासाठी आपण प्रयत्न करू आणि तुम्ही सगळे जर बरोबर असला तर निश्चित स्वरूपात पक्षाला ती उमेदवारी आपल्याला द्यावीच लागेल. त्यासाठी मी म्हणतोय की आज इथे येताना कुणीही पक्ष म्हणून आज आलेलं नाही, पक्षाचे जोडे हे सगळ्यांनी मंदिराच्या बाहेर काढले. एक नारायणगावकर म्हणून आपण सगळेजण इथं उपस्थित झाला. आपले सगळ्यांचा मनापासूनचा आभार व्यक्त करत असताना खर तर 23 तारखेला आपला मित्र स्वर्गीय अनिल दादाभाऊ खैरे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आरोग्य शिबिर करत असतो. त्या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून आज 23 तारखेला सुद्धा आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या जवळच्या नातेवाईकांना, आपल्याला कोणाला काही त्रास असेल त्या लोकांना या शिबिरापर्यंत घेऊन यायचं.
तुम्ही उमेदवारी मागणार आहात, परंतु मला माहिती आहे जुन्नर तालुक्यात, मी धाडसाने बोलत नाही, मी अनुभवलंय. मी बाप्पा बरोबर जुन्नर तालुक्याच्या गावोगावी हिंडलो. या माणसाकडे कोणत्याही लग्न समारंभात, अपघातस्थळी कुठेही जा, केलेल्या कार्यामुळं या माणसाच्या शेजारी जसे आपले डॉक्टर अमोल कोल्हे त्यांनी केलेल्या कार्यामुळे त्यांच्या शेजारी येऊन सेल्फी काढणाऱ्यांचं जी संख्या असते तशी बापाकडे असते. त्यामुळे बापा तुम्ही तालुक्यात प्रचलित आहात, त्यामुळे तुम्ही असा विचार समजू नका की नारायणगाव म्हणजेच असं काही नाही. तालुक्यात विधानसभेला जुन्नर तालुक्याचं नेतृत्व, सक्षम नेतृत्व करण्याची धमक असणाऱ्या नेत्यांमध्ये बाबूभाऊ पाटे आहे हे आपल्या सर्वांना माहिती. त्यामुळे बाबूभाऊंनी येणारी विधानसभा ही लढवलीच पाहिजे असं आमच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांचं, त्याचबरोबर सर्व ज्येष्ठांचं म्हणणं. आणि आमचा असणारा जनमताचा रेटा जर पक्षश्रेष्ठींनी डावलला, तो डावलू नये अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. पण जर पक्षश्रेष्ठींनी डावलला तर आमदार, ही सगळी जनता, ही सगळी लोक तुमच्या बाजूने आहेत. आपल्याला वेगळा निर्णय घ्यायचा नाही. निश्चित तुम्ही जितके आक्रमक आहात तितकेच विचारवंत आहात, शांतताबद्ध आहात. पण आमचं म्हणणं आहे, आज या ठिकाणी समोर मीडिया आहे, नारायणगावकरांचं म्हणणं आहे की असा मास लीडर ज्याच्या मागे एवढा मोठा पाठिंबा आहे जुन्नर तालुक्याच्या धर्तीवर नाही. आणि म्हणून.